कसं बघता पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे?
शेवट या Maharashtra च्या जडणघडणीमध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांचा एक सिंहाचा वाटा होता आणि त्या कुटुंबामध्ये दुफळी निर्माण होणं हे अनेक निष्ठावंत शिवसैनिकांना त्यावेळेस ते पटलं नव्हतं. त्यामुळे निश्चित तो परिवार आहे आणि तो परिवार एकत्रित आला तर निश्चित सर्वांना आनंद होईल. ज्याच्या त्यामध्ये राजकीय हेतू आहे त्यांना कदापि ते पटणार नाही, पण जो सरळ मार्गाचा कार्यकर्ता आहे त्याला निश्चित त्या गोष्टी पटतील. त्यामुळं आम्हाला तर एक समाधान वाटतं की ठाकरे परिवार एकत्र आला तर. मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस जिल्हाभर फिरलो आणि जिल्हाभर फिरत असताना बऱ्याच ठिकाणी लोकांची मागणी आली आणि मी सुद्धा काही सभांनी जाहीररित्या सांगितलं होतं की मी या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज आणणार म्हणजे आणणारच, आणि ते आज स्वप्न माझे पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळं मला निश्चित समाधान वाटतं. आणि या प्रक्रियेमध्ये मला आदरणीय आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई सुळे असो, आदरणीय पवारसाहेब असो, यांनी संबंधित मंत्री महोदय असो किंवा संबंधित अधिकाऱ्यांना पाठपुरावा करत असताना नेहमी माझ्या पाठीशी उभे राहिले आणि ते आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मी परवा दिवशी संबंधित कलेक्टर साहेबांना पत्रव्यवहार केला आणि माझ्या मतदारसंघातील प्रत्येक तहसीलदाराशी संपर्क केला की जास्तच्या पावसामुळे अतिशय नुकसान झालेले आहे. विशेष करून आपल्याला आता आंबा फळ आपलं मार्केटमध्ये आलेले आहे, त्यामुळं शेतीमालाचं नुकसान असो, काही घरांचं नुकसान असो, असे वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पावसामुळे नुकसान झालेले आहे. तर तात्काळ पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्या संबंधित मी कलेक्टरांना सुद्धा एक पत्र दिलेलं आहे. आणि नगर शहराच्या बाबत विशेष करून अति पावसामुळं रोगराईचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे तिथं सुद्धा उपाययोजना केली पाहिजे, फवारणी केली पाहिजे. हे सुद्धा मी काल कलेक्टर साहेबांना पत्र दिलेलं आहे.